update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
मारेगाव तालुक्यातील कोसारा सोईटजवळ खुलेआम अवैधरित्या दगडी कोळसा तस्करी, पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष का? वरोरा तालुक्यातील एकोणा दगडी कोळसा खाणीतून रोज दोनशेच्या वर दगडी कोळशाच्या ट्रकची वाहतूक माढेळी, कोसारा, सोईट, खैरी, वडकी मार्गे वणी, नागपूरकडे हो वाहतूक होत आहे. मारेगाव तालुक्यातील कोसारा सोईटजवळ येणाऱ्या दगडी कोळशाच्या प्रत्येक ट्रकमधून दोनशे ते तीनशे किलो दगडी कोळशाची तस्करी खुलेआम केली जाते. यामुळे केंद्र सरकारच्या मालमत्तेचे खुलेआम अवैधरित्या चोरी होत असल्याने केंद्र सरकारचे नुकसान होत आहे. मारेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतून ही तस्करी होत आहे, तरी पण मारेगाव पोलीस बघ्याची भूमिका घेत आहेत. याचे कारण काय? या अवैधरित्या होत असलेल्या दगडी कोळशाचे तस्करीबाबत मारेगाव पोलीस लक्ष देऊन अवैधरित्या होत असलेला कोळसा तस्करी बंद करणार काय? याकडे वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी दगडी कोळशाच्या तस्करीच्याकडे गांभीर्याने लक्ष घेऊन कारवाई करणे गरजेचे आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.